गोरक्षकांवर जाहीर टीका केल्याने रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आणि विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत हे मागील काही दिवसापासून चर्चेत आहेत. गोरक्षकांकडून सदाभाऊ खोत यांना फोनद्वारे धमक्याही दिल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर काल सांगोला इथं बोलताना खोत यांनी धमक्या देणाऱ्या गोरक्षकांवर पुन्हा निशाणा साधला. मात्र यावेळी खोत यांची जीभ घसरली असून त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. माझ्या नादी लागू नका, मी सोबत नांगराचा फाळ आणला आहे, तो नांगराचा फाळ तुमच्या डॅश डॅश मध्ये घालीन, अशी धमकी आमदार खोत यांनी दिली आहे. सांगोला येथे महायुतीचे आमदार सदाभाऊ खोत यांनी जनावरे घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवणाऱ्या गोरक्षकांविरोधात मोर्चा काढला होता. या मोर्चात बोलताना ते म्हणाले की माझ्या नादाला लागून अनेक जण भेंडाळले आहेत, तुम्ही पण तसेच व्हाल. काही लोक गायी अडवतात, याला विरोध केल्यावर मला धमकीचे फोन आले. शेतकऱ्यांनी कधीही खिलार किंवा देशी गायी बाजारात विकायला आणलेली नाही. हा हजारो वर्षांचा इतिहास आहे. कधी आपण देशी गायी बाजारात घेऊन आलो का? कधी खिलार गाय बाजारात आणली का? खिलार किंवा देशी गायीची कधीच विक्री होत नाही, असं म्हणत खोत यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली. गायी अडवणाऱ्या लोकांना विरोध केल्यावर त्यांना धमक्या येऊ लागल्या. यावर ते म्हणाले, अरे धमक्या कोणाला देता? शेतकऱ्यांच्या पोराला? मी नांगराचा फाळ आणलाय, तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तुमच्या डॅश डॅश नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा, असा इशारा खोत यांनी दिलाय.